नमस्कार मंडळी, आज आपण बघतोय खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी। अधिक पौष्टिक होण्यासाठी ह्यात आपण बाजरीचं पीठ घालणार आहोत। ही कोथिंबीर वडी आपण हवी तेवढी पातळ करू शकतो, खूप जास्त तेलकट होत नाही, मस्त अशी छान हलकी फुलकी वडी तयार होते। त्यासाठी ताजी हिरवीगार कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे। शक्यतो कोथिंबीरमधील पाणी पूर्णपणे निथळल्यानंतर कोथिंबीर बारीक चिरायची। मिक्सरच्या छोट्या भांड्यात घेऊया दोन हिरव्या मिरच्या, आठ दहा लसूण पाकळ्या, अर्धा ते एक इंच आल्याचा तुकडा आणि फक्त पाव चमचा जिरे। ह्यात पाणी न घालता वाटून घ्यायचं। ह्याप्रमाणे वाटलेलं साहित्य कोथिंबीरीत घालून घेते। ह्यात आपण बाजरीचं पीठ घालणार आहोत। तर सुरुवातीला साधारण एक वाटी ताजं बाजरीचं पीठ घालते। बाजरीचं पीठ खूप जास्त दिवस आधी दळलेलं असेल तर त्याला कडवट चव येते, त्यामुळे शक्यतो ताजं बाजरीचं पीठ वापरा। आणखी यात घालूया त्याच वाटीने अर्धी वाटी बेसन पीठ आणि दोन चमचे तांदळाचं पीठ, दीड चमचा पांढरे तीळ घालूया। थंडी आहे त्यामुळे पांढरे तीळ थोडेसे वाढवले तरी चालेल। आणखी यात घालूया पाव चमचा साखर, अर्धा चमचा हळद, एक चमचा किंवा आवडीनुसार घरगुती मसाला, अर्धा चमचा गरम मसाला आणि दोन चिमूटभर हिंग। आता एक चमचा कच्चं तेल घालून पाणी न घालता आधी हाताने असं मिक्स करून घ्यायचं। हे मिक्स केल्यानंतर मला पिठाचं प्रमाण कमी वाटतंय, त्यामुळे ह्यात अजून बाजरीचं पीठ घालते। एकूण किती पीठ लागलं ते मी पुढे सांगतेच। आता एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं। तर हे बघा, थोडंसं घट्टच ठेवलंय। तर मला यात एकूण दीड वाटी बाजरीचं पीठ आणि अर्धी वाटी बेसन पीठ लागलंय। तुम्ही तेवढंच बाजरीचं पीठ आणि तेवढंच बेसन पीठ असं प्रमाण घेतलं तरी चालेल। आधी असं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की मिठाचा अंदाज बरोबर येतो। तर आत्ता यात घालूया चवीनुसार मीठ। मीठ व्यवस्थित मिक्स होण्यासाठी थोडंसं अर्धा चमचा पाणी घातलंय। सुरुवातीलाच जास्त पाणी घालायचं नाही, कारण ह्यात बाजरीचं पीठ आहे, थोड्या वेळात ते जरा सैल होत जातं। सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅसवर भांड्यात पाणी तापायला ठेवायचं। त्यानंतर असं तेल लावून घेतलं की वडी प्लेटला चिकटत नाही।
आता हाताला पण थोडंसं तेल लावून घेतलंय, म्हणजे कोथिंबीर वडीचे रोल व्यवस्थित करता येतील. तर आपल्या आवडीप्रमाणे छोटे मोठे रोल करू शकता. मिश्रण बघा, खूप जास्त सैल नको आणि अगदी घट्टही नको, असं इतपत ठेवलं की रोल व्यवस्थित होतात. वाफवल्यानंतर हे रोल जरा मोठे होतात, त्यामुळे ठेवताना जरा अंतर ठेवायचं. जास्त पसरलं असेल तर साईडने जरा व्यवस्थित करून घेतलं की पहिली व शेवटची वडीसुद्धा छान होते. भांड्यातलं पाणी आता गरम झालंय, ह्यात हे ठेवून घेऊया. झाकण लावून कोथिंबीर वडी वीस ते बावीस मिनिटं वाफवून घेते. वीस बावीस मिनिटांनंतर बघूया. तर हे बघा, कोथिंबीर वडीचे रोल व्यवस्थित वाफलेत. पाण्यात हात बुडवून असं चेक केल्यानंतर हाताला काही चिकटलं नाही, म्हणजे व्यवस्थित शिजलेत. आता गॅस बंद करूया. वाफवल्यानंतर तुम्ही बघू शकता साईजमध्ये मोठे दिसतात. तर ह्या वड्या मी पहिली पाच सहा मिनटं हाय फ्लेम आणि त्यानंतर मीडियम फ्लेमवर वाफवल्या. आता हे पूर्णपणे थंड करून घेते. वाटल्यास थंड होण्यासाठी ह्याची जरा वाफ केली की फ्रीजमध्ये ठेवू शकता. संपूर्णपणे थंड झाल्यानंतर बघा अलगदपणे निघतात. आपल्याला पाहिजे तेवढ्या वड्या कट करून घेऊया आणि उरलेले वाफवलेले रोल फ्रीजमध्ये ठेवले की कमीत कमी पाच सहा दिवस तरी छान टिकतात. आपल्याला कोथिंबीर वडी जितकी पातळ किंवा जाड आवडते त्याप्रमाणे कट करून घ्यायची. गरम असतानाच कट केलं तर व्यवस्थित वड्या पडणार नाहीत, त्यामुळे संपूर्ण थंड झाल्यावरच वड्या कापायच्या. आमच्याकडे मध्यम जाडीची कोथिंबीर वडी आवडते. ज्यांना एकदम कुरकुरीत कोथिंबीर वडी आवडते त्यांनी मग अगदी पातळ कापली तरी चालेल. कोथिंबीर वडी तळण्यासाठी पॅनमध्ये थोडंसं तेल घातलंय. तेल गरम झालं की यात वड्या सोडूयात. तसं तर कोथिंबीर वडी तळायला खूप जास्त तेलाची गरज नाही, पण तरीही कोणाला भजीप्रमाणे जास्त तेलात तळलेली कोथिंबीर वडी आवडत असेल तर त्यांनी त्याप्रमाणे तळायची किंवा ह्याच्यापेक्षा कमी तेल घातलं तरी चालेल. खरं तर वाफवल्यानंतर थोड्याशा गरम वड्या तेलात न तळता तशाच खाल्ल्या तरी छान लागतात. गॅस मीडियम आहे. अलटीपलटी करून वड्या तळून घेऊया. ह्या वड्या जास्त तेल पित नाही, मस्त कुरकुरीत आणि खमंग होतात. कोथिंबीर घेताना फक्त खूप मोठ्या पानांची, मोठ्या देठांची न घेता छोटी छोटी पानं असतात ती कोथिंबीर घ्यायची, त्याच्या वड्या जास्त चवदार होतात. असा सगळीकडून छानसा कलर आला की वड्या तेलातून काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता कमीच तेल घातलेलं तरीसुद्धा पॅनमध्ये तेल उरलंय. बाकीच्या वड्या पण ह्याचप्रमाणे तळून घेऊया. ह्या पद्धतीने बनवलेली कोथिंबीर वडी अजिबात तेलकट होत नाही, मस्त अशा हलक्या फुलक्या होतात. चवीला तर खूपच भारी, सगळे आवडीने खातील. नक्की घरी बनवून बघा, कशा झाला हे कळवायला विसरू नका. लवकरच भेटूयात अशाच एका छानसा रेसिपीसोबत.